नमस्कार आणि स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एनर्जी ओरॅकल डेकमधल्या Journey कार्डचा सखोल अर्थ, त्यातील प्रतिमा, त्यातली अपराईट आणि रिव्हर्स्ड म्हणजे प्रकाश आणि सावली बाजू, तसेच या कार्डाच्या आपल्या जीवनातील संदर्भ यावर आपण चर्चा करणार आहोत. Journey कार्ड हा गती, संक्रमण आणि वैयक्तिक उत्क्रांतीचा प्रतीक आहे. हे प्रवासाचे सूचक आहे, शारीरिक तसेच मानसिक आणि आत्मिक स्तरावरचा प्रवास. नवीन टप्प्याची सुरुवात होत असल्याचे सुद्धा हे कार्ड दर्शवते. हा प्रवास स्थलांतर, नवीन सुरुवात, आत्मशोध किंवा भावनिक परावर्तनाशी संबंधित असू शकतो. आता या ठिकाणी Journey एनर्जी ओरॅकल कार्डची प्रतिमा आणि त्यातील चिन्हांचा आपण अभ्यास करणार आहोत. तर ही एडिट केलेली प्रतिमा ज्यामध्ये मी ॲरोजनी पॉइंट आउट करून त्यातील चिन्ह आणि प्रतीकं दाखवलेली आहेत आणि त्याचा अर्थ आता मी तुम्हाला सांगणार आहे. तर रात्रीचे आकाश आणि तारे हे नियती आणि अमर्याद शक्यता आणि अजून उलगडायच्या भविष्याचं प्रतीक आहेत. दिवा आणि सुटकेस घेतलेली स्त्री ही नव्या प्रवासाची सुरुवात, ज्ञानाच्या प्रकाशाने मार्गदर्शन आणि भूतकाळातील अनुभव बरोबर घेऊन जाण्याचे प्रतीक आहे. झुलता पूल हा संक्रमण, अनिश्चितता आणि पुढे जाण्यासाठी धैर्याची गरज दर्शवतो आहे. सुटकेस ही भूतकाळातील ओझे, जीवनानुभव आणि नव्या टप्प्यासाठीची तयारी दर्शवते आहे. तेजस्वी फूल, उजव्या बाजूला जे तेजस्वी फूल आहे हे आशा, अंतर्गत वाढ आणि सुंदर परिवर्तनाचे प्रतीक आहे. उडणारा लुना मॉथ, फेंटचा असा उडणारा लुना मॉथ, पतंगासारखा कीटक, हा अंतर्ज्ञान, आध्यात्मिक उत्क्रांती आणि बदल स्वीकारण्याचे संकेत देतो. झगमगणारा प्रकाश हा दैवी मार्गदर्शन, स्पष्टता आणि संक्रमणाच्या काळातील प्रकाश दिवा दर्शवतो. अनेक दिशांना जाणारे दिशादर्शक फलक हे पर्याय, निर्णय आणि जीवनातील वेगवेगळ्या वाटा दर्शवतो. दिवा, लँटर्न हा शहाणपण, अंतर्गत मार्गदर्शन आणि प्रवासातील प्रकाशाचा प्रतीक दर्शवतो. वनस्पती, झाडे, गवत इत्यादी हे वाढ, नव्याने होणारी सुरुवात आणि जीवनातील पोषण करणारे घटक दर्शवतात. नदी ही भावना, जीवनाचा प्रवाह आणि अज्ञाताच्या दिशेने वाहणाऱ्या प्रवासाचे प्रतीक आहे. तर अशा प्रकारे या इमेजमधले सगळी चिन्ह, सगळी प्रतीकं यामध्ये मी एक्सप्लेन केलेली आहेत. आता आपण बघूया Journey कार्डचा सरळ आणि रिव्हर्स्ड म्हणजे अपराईट आणि रिव्हर्स्ड उलटा अर्थ.
ओरॅकल कार्ड्स पिसल्यावर आणि स्प्रेड केल्यावर जेव्हा तुम्ही Journey हे कार्ड अशा प्रकारे काढतात सरळ आणि अपराईट पद्धतीने, तर ते अपराईट असते त्याचा काय अर्थ असतो हे आता आपण बघणार आहोत. Journey हे कार्ड जेव्हा अपराईट असते, सरळ असते, तेव्हा ते नवीन प्रवास, बदल किंवा संक्रमण दर्शवते. भूतकाळ मागे सोडून जाणे दर्शवते. प्रवास, स्थलांतर किंवा व्यावसायिक दौरा दर्शवते. वैयक्तिक वाढ, आध्यात्मिक जागरूकता किंवा आत्मशोध दर्शवते. बदल स्वीकारणे, प्रवासावर विश्वास ठेवणे, सुरक्षित मर्यादेबाहेर पडून नवीन संधींचा स्वीकार करणे हे या कार्डमधून आपल्याला शिकायला मिळतं. जेव्हा Journey हे कार्ड रिव्हर्स येतं, म्हणजे असं अपोजिट येतं, तेव्हा त्याचा अर्थही बदलून जातो. तर याचा काय अर्थ होतो की बदलाला विरोध करणे, अज्ञात गोष्टींची भीती बाळगणे, ठिकाणावरच अडकून पडल्यासारखे वाटणे, प्रवासाच्या योजनांमध्ये अडथळे किंवा विलंब होणे, भावनिक ओझ्यामुळे प्रगती थांबणे, योग्य मार्ग कोणता हे स्पष्ट न समजणे. तर पुढे जाण्याआधी आत्मपरीक्षणाची खूप आवश्यकता आहे. जर हे कार्ड असं उलटं आलं, तुम्ही जर काही क्वेश्चन विचारला आणि हे कार्ड उलटं आलं तर ह्याचा टोटली अर्थ अपोजिट होतो. जर असं आलंय तर ते पॉझिटिव्ह कार्ड आहे आणि तुम्ही जाऊ शकता, प्रवासाला जायचं तर तुम्ही जाऊ शकता. आता या कार्डचा तुमच्या जीवनामध्ये काय संदर्भ आहे हे आपण बघणार आहोत. तर जर हे कार्ड तुमच्या वाचनात आले तर हे दर्शवते की तुम्ही एका महत्त्वाच्या संक्रमणातून जात आहात, एका बदलामधून जात आहात. बदलाचा स्वीकार करा आणि प्रवासावर विश्वास ठेवा. हा प्रवास तुमच्या कामाशी, नातेसंबंधांशी किंवा वैयक्तिक प्रगतीशी संबंधित असू शकतो. जर मोठ्या निर्णयाबद्दल संभ्रम असेल तर हे कार्ड सूचित करते की पुढे जाणे आवश्यक आहे. जर हे उलट आले तर त्याचा अर्थ असा होतो की भीती, शंका किंवा बाह्य अडथळे तुमच्या प्रगतीला थांबवत आहे. भीती बाजूला ठेवा, योजना पुन्हा तपासा आणि बदलासाठी तयार राहा. Journey या कार्डमधून आपल्याला काय संदेश मिळतो? तर प्रवास हा जीवनाचा अविभाज्य भाग आहे. नवीन टप्प्यावर जाण्यासाठी जुन्या गोष्टी मागे सोडाव्या लागतात. स्वतःवर आणि तुमच्या मार्गदर्शन शक्तींवर विश्वास ठेवा. प्रवास सुरू ठेवा, कारण समोर नवीन संधी आणि अनुभव वाट पाहत आहेत. जर अनिश्चितता असेल तर मन शांत करा आणि अंतर्ज्ञानावर विश्वास ठेवा. कधी कधी स्थिर राहण्यापेक्षा प्रवासच अधिक शिकवतो. जीवनाचा प्रवास सुंदर आहे, त्याचा आनंद घ्या आणि धैर्याने पुढे जा. तर आता ह्या कार्ड्समध्ये ना एनर्जी ओरॅकल डेक जो बनवलेला आहे Sandra ann taylor यांनी प्रत्येक कार्डसोबत एक ॲफर्मेशन दिलेलं आहे. तर ते ॲफर्मेशन मी तुम्हाला इंग्लिशमध्ये सांगणार आहे आणि मग त्याचं मराठीमध्ये सुद्धा सांगेन, पण मराठीत ॲफर्मेशन म्हणणं थोडंसं ऑकवर्ड वाटू शकतं किंवा ते तितकं इफेक्टिव्ह वाटत नाही जितकं ते इंग्लिशमध्ये वाटतं. तर ॲफर्मेशन आहे, I am attracting wonderful new adventures to me. My life is a blessing, taking me to new places inside and out.
आता हेच ॲफर्मेशन मी मराठीत सांगणार आहे. मी माझ्याकडे अद्भुत नवीन साहसे आकर्षित करत आहे. माझे जीवन एक आशीर्वाद आहे जे मला नवीन ठिकाणी घेऊन जाते, आत आणि बाहेर. आता ह्याचं एक्झॅक्ट मराठी ट्रान्सलेशन आहे ते ऑकवर्ड वाटतंय किंवा ते समजून येत नाही आहे किंवा सबकॉन्शियस माइंड जर प्रोग्रॅम करायचे तर हे मराठीत म्हणून चालणार नाही आहे, तर म्हणूनच तुम्ही इंग्लिशमध्येच हे म्हणा. I am attracting wonderful new adventures to me. My life is a blessing, taking me to new places inside and out. तुम्हाला हे कार्ड कसे वाटले? तुमच्या आयुष्यात देखील अशी परिस्थिती आली आहे का की तुमच्या आयुष्यात काहीतरी ट्रान्सफॉर्मेशन झालंय, काहीतरी नवीन अनुभव आलेले आहेत, बदल घडलेले आहेत? तुमचे विचार कमेंटमध्ये नक्की शेअर करा. आणि जर तुम्हाला हे विश्लेषण आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि जर तुम्हाला क्वेरी, सजेशन असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.